अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत देशभरातल्या 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. विकसित भारत साकारण्यासाठी आधुनिक पायाभूत सुविधा उभारण्याचा महायज्ञ सुरू असून गेली 11 वर्ष अभूतपूर्व वेगानं विकास कामं सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी. ऑपरेशन सिंदूर म्हणजे न्यायाचं नवं स्वरूप आणि दहशतवादाचा बिमोड करण्याची नवी पद्धत असल्याचं सांगत पंतप्रधानांचा हल्लाबोल. अणुबॉम्बच्या धमकीला भारत घाबरत नाही असं सांगत दहशतवाद्यांच्या म्होरक्यांना पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानला भारत धडा शिकवेल, पंतप्रधान. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेचा 100 स्थानकांचा पुढचा टप्पा 8 महिन्यात तर 2027 पर्यंत 500 स्थानकांचा पुनर्विकास होणार, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव. परळ, लासलगाव, देवळाली, धुळे यासह राज्यातल्या 15 स्थानकांचा आजच्या कार्यक्रमात समावेश. परळ इथल्या कार्यक्रमाला राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. भारत पाकिस्तान दरम्यान शस्त्रसंधीबद्दल झालेली चर्चा द्विपक्षीयच होती, कुठल्याही देशाची मध्यस्थी त्यात नसल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी केलं स्पष्ट. जर्मनी इथं सुरू असलेल्या ISSF कनिष्ठ नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या कनकची सुवर्णपदकाला गवसणी. आणि मान्सूनचं आगमन वेळेआधीच होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकण पट्ट्यात मच्छीमारांनी 24 मेपर्यंत समुद्रात न जाण्याचा इशारा.